लाडक्या बहिणीला मुंबई उच्च न्यायालयात आव्हान, पहिल्या हप्त्यावर मंगळवारी निर्णय. लाडकी बहीण योजनेला मुंबई उच्च न्यायालयात आव्हान देण्यात आलंय. नवी मुंबई येथील चार्टर्ड अकाउंट यांनी मुख्य न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय यांच्या कोर्टात या लाडक्या बहीण योजनेसंबंधीची याचिका सादर केल्याने या याचिकेत लाडकी बहीण योजना का, हा तर करदात्यांच्या पैशांचा अपव्यय आहे असा मुद्दा या याचिकेत उपस्थित करण्यात आलाय. लाडकी बहीण योजनेविरोधातील या याचिकेवर तात्काळ सुनावणी घेण्यास तसेच लाडकी बहीण योजनेला स्थगिती देण्यास मुंबई उच्च न्यायालयाने नकार दिलाय. यावेळी याचिकेवर सुनावणीस एवढी घाई का असा प्रश्न उपस्थित करत न्यायालयाने याचिकाकर्त्यांची विनंती मान्य करण्यास स्पष्ट नकार दिला. लाडकी बहीण योजना का, हा तर करदात्यांच्या पैशाचा अपव्यय असून या योजनेमुळे तिजोरीवर मोठा भार पडत असल्याचा दावा याचिकाकर्त्यांकडून करण्यात आला होता. तसेच 14 ऑगस्टला सरकारी तिजोरीतून जाणाऱ्या योजनेच्या पहिल्या हप्त्यावर तात्काळ स्थगितीची मागणी करण्यात आली होती. आता सदर याचिकेवर मंगळवारी तातडीची सुनावणी होणार आहे. त्यामुळे लाडक्या बहीण योजनेचा हप्ता ठरल्या वेळेत मिळणार की नाही हे मंगळवारी निर्णय होणार आहे. Power Marathi news network, Mumbai, Dnyaneshwar Shinde. एकच नजर, चौफेर खबर. Power Marathi news.